सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. नाशिकच्या pathardi फाटा परिसरातील एका नामांकित हॉटेलमध्ये 5 कोटी रुपयांची रोकड आढळून आली आहे. या घटनेची गुप्त माहिती मिळताच निवडणूक विभागाच्या अधिकारी, पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत ही रक्कम ताब्यात घेतली आहे. निवडणूक विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांना अद्याप या विषयाची संपूर्ण माहिती मिळालेली नसली तरीही शिंदे गटाच्या एका माजी नगरसेवकाचाही यामध्ये सहभाग असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. नाशिकच्या नामांकित हॉटेलमध्ये पोलिसांनी 5 कोटी रुपये पकडले. यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते संजय साठे, राहणार कोपरी ठाणे, यांच्या जवळ असलेल्या बॅगेत नाशिकच्या हॉटेलमध्ये ही रक्कम आढळून आली आहे. साठे यांना पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेतलंय. या घटनेचा तपास सुरू असला तरी ऐन निवडणुकीच्या 2 दिवस आधी इतकी मोठी रक्कम सापडल्याने राजकीय चर्चेंना मात्र उधाण आलंय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.